नमस्कार, मी बालाजी शिंदे, तुम्ही पाहताय Lokasha tv. बीडच्या जिल्हा परिषद शाळेतील दिव्यांग शिक्षकांनी दिव्यांगत्वाचे UDID card सादर न केल्याने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 14 शिक्षकांना निलंबित केलं आहे. दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर प्रशासनाच्या तपासणी मोहिमेदरम्यान दिव्यांगत्वाचे UDID सादर न करणे जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या अंगलट येऊ लागले आहे. बुधवारी 4 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केल्यानंतर आता 14 शिक्षकांना मुख्य कार्यकारी अधिकारी रेहमान यांनी निलंबित केले आहे. या शिक्षकांसह आणखी काही शिक्षकांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. दिव्यांग विभागाचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी पदभार घेतल्यानंतर राज्यातील सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिव्यांग कर्मचाऱ्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र खरे आहे की बनावट याची तपासणी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यानंतर तपासणी मोहीम सुरू झाली आणि याच तपासणी दरम्यान बीडमध्ये 14 शिक्षकांना यावेळी निलंबित करण्यात आलं आहे. 300हून अधिक कर्मचाऱ्यांची तपासणी आतापर्यंत झाली आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 91 नुसार दिव्यांग नसलेल्या व्यक्तीने बनावट प्रमाणपत्र करून त्याद्वारे लाभ मिळवण्याचे सिद्ध झाल्यास त्याच्यावर गुन्हा नोंद करता येतो. त्यानंतर त्याला 1 लाखांपर्यंत दंड आणि 2 वर्षांपर्यंतची शिक्षा सुद्धा होऊ शकते. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.